आज आपण भेटलो आहोत SNEHA GADHVE यांना. नमस्ते स्नेहाताई.
नमस्कार राजश्री.
त्यांचे स्नेहाज कुकिंग क्लासेस आहेत आणि ज्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना पाककलेचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तर त्यांच्या प्रवासाबद्दल आपण ऐकणार आहोत. कुकिंग क्षेत्राकडे कसे वळालात?
ॲक्च्युली मी तिकडे धाराशिव जिल्ह्यातली आहे. माझं शिक्षण लातूर, सोलापूर असं झालेलं आहे.
हं. हं, हं.
मी MA B.Ed with economics आहे.
हं.
मी आले इथे बारामतीमध्ये आल्यानंतर कवी मोरोपंतमध्ये थोडासा जॉब केला 1-1.5 वर्ष.
हं. हं.
जॉब केल्यानंतर माझी मुले लहान होती. लहान असल्यानंतर आम्ही सगळेच घरातले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जॉब करायचो.
हं. हं, हं. हं.
पण खूप कसरत व्हायला लागली आणि मग मी विचार केला की सगळेच आपण जॉब करतोय, आपण काहीतरी करूयात वेगळं असं काहीतरी.
हं.
आणि वर्ल्डमधल्या टॉप 5मध्ये ही फूड इंडस्ट्री आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि फूड म्हणजे अन्न हे असा एक क्षेत्र आहे की माणसाच्या हृदयापर्यंत आपण जेवणाच्या माध्यमातून पोहोचू शकतो आणि हे असं वेगळं क्षेत्र आहे की त्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो.
हं. पोहोचू शकतो. हां. हं.
म्हणून मी घरात बसून आपण हे एक छान असं फील्ड स्वीकारायचा निर्णय घेतला आणि असं ह्या माध्यमातून मी ह्या क्षेत्राकडे वळाले.
हं. हं. हं, हं.
मी सोलापूरमध्ये MA करत असताना माझ्या गुरु शोभना शहा यांच्याकडे मी वेगवेगळे क्लासेस केलेले होते.
हं. हं, हं.
माझं कॉलेज असायचं संध्याकाळच्या शिफ्टमध्ये, म्हणजे 3 ते 6च्या, आणि मग मी 1 वाजता दुपारी जायचे, 1 ते 3, आणि तशीच मी कॉलेजला जायचे.
बरं. हं. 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 कॉलेज. हं, हं, हं.
असे म्हणजे मला आवडच होती म्हणायची ह्या ह्याच्यामध्ये, म्हणजे बाय डिफॉल्ट मी ह्या ह्याच्यामध्ये आली म्हणायला हरकत नाही.
हं. हं. आले. हं.
माझं म्हणजे आवड आणि होतीच आणि बाय डिफॉल्ट मी इकडे वळाले की म्हणजे शिक्षण आणि माझं हे करायचं होतं एक आणि झालं एक.
हं, हं. म्हणजे एक अच्छा.
हो,
म्हणजे जिथं आवड होती तिथेच आपण येऊन पोहोचलात.
पोहोचले.
<chuckles> हां, हां.
हो, म्हणजे क्लासेस पण केले होते आणि आले पण इकडे.
अच्छा.
एक्झॅक्टली.
एक गृहिणी एक सुगरण बनण्याचा प्रयत्न करत असते. आपल्याला सगळे पदार्थ खूप छान जमावेत, चांगला टेस्ट याव्यात त्या पदार्थांना, ह्यासाठी खूप प्रयत्नशील असते.
हो.
तर अशा मैत्रिणींना आपल्या काय सांगाल?
अशा मैत्रिणींना मी सांगेन की रेसिपी ह्या परफेक्ट यायला हव्यात.
हं.
त्यासाठी मी सांगते की तुम्ही प्लीज यूट्यूब तुम्ही बघताच आहात, पण क्लासेस करा.
हं. हं.
आणि म्हणजे क्लासेस करा म्हणजे माझ्याकडेच करा असं मी म्हणत नाही, पण क्लासेसमध्ये कसं असतं की प्रत्येक रेसिपीच्या टीस्पून, टेबल स्पून काही ग्राम्समध्ये असतात.
हं. बरोबर. हं.
त्यासाठी करते, की माझा अनुभव आहे. मी पण आधी करायचे.
हं.
म्हणजे माझ्याकडे आधी रेसिपीज असायच्या, पण मला लहानपणापासूनच म्हणजे मला आठवतंय, मी केक्स करायचे.
हं. हं. हं.
मी 6वीत असल्यापासून केक करायचे बरं का.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे वाटीमध्ये त्यावेळेस असायचं, की कप्समध्ये असं वगैरे नाही, मी वाटीत केक करायचे.
हं, हं, हं. हां. हं.
त्यावेळेसचा केक मी अजूनही परफेक्ट करते. मी जो आत्ता मी माझा अयंगर म्हणजे केक केक जो आहे रव्याचा, तो माझा स्वतःचा रेसिपीचा केक आहे.
बरं. हं. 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 हं, हं.
जो मी क्लासमध्ये नाही, पण मी माझा स्वतःचा केक तो मी अजूनही सेल करते.
नाही. हां. हं.
जे खूप कमी लोकं माझ्याकडनं घेतात.
हं.
तो केक मी आता सेल करते.
हं.
तो केक आणि आत्ता माझ्या ज्या रेसिपीज मी आता मी स्वतः हे अपडेटिंग राहून करते आणि ज्या आहेत गृहिणींना, प्रत्येक गृहिणींना सांगते की तुम्ही अपडेटिंग राहा प्रत्येक गोष्टीत.
हं, हं. हं. बरोबर. हं.
मी अशी आहे आणि मी अशीच राहीन, मी अशा भाज्या करते, मी अशीच राहीन, नाही, तसं करू नका.
हां. हं.
तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये अपडेट नवीन नवीन शिकत राहा.
हं, हं.
म्हणजे नवीन नवीन शिकण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर क्लासेसच करायला पाहिजेत ना.
बरोबर. हं, हं, हं.
यूट्यूब म्हणजे YouTubeमध्ये पण बघा आणि YouTubeमध्ये बघून तुम्ही एखादा क्लासही करा. YouTubeमधला फरक आणि क्लासेसमधला फरक तुम्हाला निश्चितच जाणवेल.
हं, हं. बरोबर.
क्लास किंचितही फरक म्हणजे पडणार नाही.
हं. हं, हं.
प्रत्येक रेसिपी ही टीस्पून, टेबलस्पून यामध्ये असते. तिथे तुम्हाला काय, कधी, कशा पद्धतीने, कुठल्या ह्याच्यानंतर म्हणजे तेल, तेलानंतर मोहरी, मोहरीनंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर लसूण, आलं, हे किती प्रमाणात काय ह्याच्यात टाकायचं असतं ते सगळं लिहिलेलं असतं.
हं. हं. हं.
त्यामुळे तुम्हाला ऑब्व्हियसली तुमची रेसिपी जशी क्लासमध्ये शिकवली जाते तशी घरातच होणार, घरी बनणार आहे आणि जशी क्लासमध्ये टेस्टला तुम्हाला दिली जाते तशी घरातच तुम्हाला टेस्टला जाणवते आहे.
घरी बनते. हो. हं, हं. हं. हं.
त्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला जसं तिथे टेस्टला येणार आहे तसेच तुमच्या घरातही टेस्टला येणार आहे. त्यामुळे घरचेही खुश आणि तुम्हीही खुश.
बरोबर आहे. म्हणजे आपण रोज स्वयंपाक करत असू किंवा भाज्या बनवत असू, कोणतीही रेसिपी बनवत असू, परंतु त्याला अपडेट केलं क्लासेसच्या माध्यमातून, पदार्थांचं ग्राममध्ये किती माप आहे किंवा मापानुसार जर आपण रेसिपी करायला लागलो, तर एक उत्कृष्ट रेसिपी आपल्याला बनू शकते किंवा येऊ शकते.
हं, हं. एक्झॅक्टली. हां. हां. हं. हो.
आत्ता आपण बघतोय स्नेहाताई की शिक्षणासाठी मुलींना, मुलांना बाहेर राहावं लागतं आणि खूप साऱ्या खायच्या समस्या असतात की जेवण चांगलं मिळत नाही, चवीला चांगलं नसतं किंवा ते हेल्दी फूड नसतात.
हं. हो. हं. हं.
तर अशा मुलांच्या आरोग्याच्या समस्यासुद्धा खूप निर्माण होतात.
हो, खरं आहे.
मग करिअर, खाणं आणि आरोग्याच्या समस्या ह्या तिन्ही गोष्टींमधून त्यांना जावं लागतं.
हं.
पण पालकांना पण खूप चिंता वाटते की मुलांना बाहेर शिक्षणाला ठेवायचं तर जेवायचं काय किंवा खाणार काय हा प्रश्न निर्माण होतो आणि मेसमधलं खाणं सुरू होतं.
हं. खरं आहे. हं, हं.
पालकांना आपण काय सांगाल?
खरं आहे. ही खूप मोठी समस्या आहे खरं आजकाल.
हं?
बाहेर ठेवायचं म्हणजे जनरली प्रश्न आहे की काय खायचं मुलांनी.
हं.
एक वेळेस बाहेर आपण खाऊ शकतो, पण संध्याकाळी आल्यानंतर मुलांना बनवू शकतात ना घरी खायला.
बरोबर. हं, हं.
मग आता बनवू शकतात म्हणजे आईचं तर मुलं ऐकत नाहीत. म्हणजे कसं आहे की सोनारांनीच कान टोचले पाहिजे.
हं. बरोबर. हां.
मग अशा वेळेस मग शिकवायचं कसं? तर आईचं तर मुलं ऐकणार नाहीत. मग क्लासेस हे माध्यम आहे की तुम्ही क्लासेस लावून शिकू शकता.
हं. हं.
तर आता माझंच म्हणाल तर माझ्याकडे असा एक कोर्स मी डिझाईन केलेला आहे की जिथे बेसिक कुकिंग कोर्स म्हणतात ह्याला, ज्यामध्ये तुम्ही पोहे आहे, साबुदाणा खिचडी आहे, शिरा आहे, ज्यामध्ये कॉन्टिनेंटल डिशेस पण तुम्ही शिकू शकता, पिझ्झा आहे, परत मॉकटेल्स आहेत, welcome drinks आहे, पोळी कशी लाटायची, ती भाजायची कशी, खाकरा आहे.
हं. हं, हं. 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 हं.
तर 30 ते 35 एक कोर्स डिशेस आहेत जे डिझाईन्स केले आहेत.
हं.
म्हणजे तुमचा मुलगा किंवा मुलगी, मुलं पण शिकू शकतात ना त्यामध्ये.
हं. बरोबर.
हां, की मुलगा म्हणजे मुलींनीच का काम करायचं, मुलांनी पण आता शिकलं पाहिजे की क्लीन आणि नीट काम कसं करायचं, सो थोड्या वेळामध्ये आणि टेस्टी रेसिपीज कशा बनवायच्या मुलांनी, हे सगळं शिकवलंय.
हां, हां. करायचं. हां. शिकलं पाहिजे. हां. हं. हं. हं.
त्यामध्ये भाज्या आहेत, म्हणजे दोडक्याची, वांग्याची, भरलं वांगं, भेंडी, पनीर, म्हणजे ह्याच रेसिपी ज्या पंजाबी रेसिपीज आहेत ह्या पण रेसिपी त्यामध्ये डिझाईन केलेल्या आहेत.
हां. हं, हं, हं. हं. हं.
मायक्रोवेव्हमध्ये रेसिपीज कशा बनवायच्या ह्यामध्ये, म्हणजे ॲब्रॉडला तर तुला सांगते राजश्री, तुला माहितीच असेल की तिकडे मायक्रोवेव्ह सगळंच हे म्हणजे फायरलेस कुकिंग आहे तिकडे.
हं. हं. हो. फायरलेस.
तर त्यामध्ये मायक्रोवेव्हचा पण मी समावेश केलेला आहे त्या रेसिपीजमध्ये की मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही फूड कसं हे कुक करायचं, तर त्या रेसिपीज डिझाईन केलेल्या आहेत.
हो, हो. हां, हां. हं, हं. हं, हं. हं.
तर अशा पालकांना मी सांगू इच्छिते की तुम्ही अशा क्लासमध्ये तुम्ही त्यांना हे एंट्रीज द्या आणि तुमच्या मुलांना चांगलं ट्रेन करा.
हं. हं, हं. खूप छान स्नेहाताईंनी हा पर्याय दिलाय, की शिक्षणाबरोबरच आपल्याला अन्न देखील तितकीच महत्त्वाची गरज आहे आणि ते स्वतःचं अन्न स्वतःला बनवता येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर बाकी शैक्षणिक क्लासेस तर आपण करतच असतो. पण स्वतःसाठी आपण रेसिपी बनवण्याचा क्लास केला, तर हे नक्कीच आपल्याला आरोग्यदायी ठेवू शकतं, राहू शकतं आणि आपण आरोग्यदायी राहण्यामध्ये रेसिपी शिकणं देखील खूप महत्त्वाचं ठरू शकतं. स्नेहाताई, आपण बऱ्याचदा बघतो की लहान मुलांना फार क्युरिओसिटी असते की मम्मी-पप्पांचा बर्थडे आणि मला काहीतरी बनवायचंय. पण गॅसची पण भीती वाटत असते.
येस.
तर अशा लहान मुलांसाठी काही रेसिपी आहेत का? किंवा काही क्लासेस आहेत का, की जे फायरलेस कुकिंग करू शकतात?
अर्थात, अर्थात आहेत, आहेत.
हं.
म्हणजे तुला सांगते की लहान मुलांना आपण म्हणतो की गॅसच्या जवळ जाऊ नको, करू नकोस, की मग ज्या 6 ते 7, 8, 9 वर्षापर्यंत मुलांना फायरलेस कुकिंग आहेत आणि नंतर मग 3 ते 15, 16, 17 वर्षापर्यंत तुम्ही त्यांना सांगू शकता की गॅस बाबा असं आहे, तसं आहे.
हं. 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 हं.
मी तुला आत्ता म्हटलं की परत तेच सांगते की मुलं लहान आईकडून काही ऐकत नाहीत.
हं, हं. हं.
मग व्हॅकेशन कोर्समध्ये तुम्ही अशा मुलांना पण आमच्याकडे पाठवू शकता आणि तिथे पण आम्ही मुलांसाठी एक स्पेशल व्हॅकेशन कोर्स डिझाईन केलेला आहे, म्हणजे माझ्याकडे पण आहे.
ऐकत नाहीत. बरोबर. हं. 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 हं.
मग तिथे मग तुम्ही कुकीज आहेत, कपकेक्स आहेत, म्हणजे जे स्पेशली OTGमध्ये किंवा मायक्रो ओव्हनच्या कन्व्हेक्शन मोडमध्ये आम्ही हे शिकवतो.
हं. हं. बरं. हं.
मिल्कशेक आहेत,
हं.
ओरिओचे काही छान शेक्स आहेत, ते शिकू शकतो.
हं.
मायक्रोवेव्हमध्येच आणि कन्व्हेक्शन मोडमध्येच आणि OTGमध्येच असे छान छान हे करू शकतो.
हं. हं.
आणि पापड, रोस्टेड पापड आहेत, कोन्स आहेत वेगवेगळे छान, फ्रँकीज कसे.
हं, हं. हं. खूप छान मुलांना देखील शिकता येणार आहे फायरलेस कुकिंग कसं असतं आणि कोणते पदार्थ शिकायला येतात ते देखील स्नेहाताईंनी सांगितलं. त्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि तुमचे अनुभव सांगितले त्याबद्दल मी राजश्री तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. रेडिओ रागिनी.